कराडच्या एका कलाकाराचं देशभरात नाव झालंय. एवढंच नाही तर तो आपली कला जगालाही दाखवायला निघालाय. कोण आहे हा डोकेबाज कलाकार, पाहुयात एक SpecialReport.
कराडचा डोकेबाज कैलास काशीद. हेअर टॅटूत कैलास भारतात अव्वल. डोक्यावर चित्र काढणाऱ्या कैलासची कक्लाकारी. ताजमहालचं चित्र काढायचं तर किमान तास दोन तास तुम्हाला लागतीलच, पण कुणी तुमच्या डोक्यावर ताजमहाल साकारला तर? कराडचा कैलास काशीद हा अवघ्या काही मिनिटातच डोक्यावर ताजमहाल साकारू शकतो. फक्त हेच नाही तर बाबासाहेब आंबेडकर, अण्णा हजारे, सलमान खान, अजय देवगण, बजरंग बली यांचे हेअर टॅटू अवघ्या काही मिनिटात तो साकारतो.
पर्यंत मी छत्रपती शिवराय, अण्णा हजारे, विठ्ठल रखुमाई, ताजमहाल अशा बऱ्याच कलाकृत्या केल्या.
कैलासनं दिल्लीत झालेल्या हेअर टॅटूच्या स्पर्धेत अव्वल क्रमांक पटकावलाय. आता आपल्या कलेचा जलवा दाखवण्यासाठी तो मलेशियात जाणार आहे.
मध्ये आयबा आयबा इंडियाज अवॉर्ड दोन हजार अठरामध्ये मी भाग घेतला होता. त्याच्यामध्ये हेअर टॅटूमध्ये माझा फर्स्ट प्राईज मिळाला आणि तिथे मला आता नेक्स्टसाठी मलेशियामध्ये चान्स मिळालेला आहे.
कैलासच्या दुकानात डोक्यावर काहीतरी कलाकारी करून घेण्यासाठी ग्राहकांची नेहमीच गर्दी असते. केस तर सगळेच कापतात, पण त्यांना आकार देणारा कैलास आपल्या कलाकारीनं स्वतःचं वेगळेपण जपतोय. Omkar Kadam, Saam T V, Satara.